खडसेंनी नाव न घेता पुन्हा एकदा टीका केलेली आहे नाशिकच्या पालकमंत्री पदावर.
जाऊ द्या, तो काय तो गेलेला माणूस बिचारा, जाऊ द्या. त्यांना म्हणा तुम्ही तुमच्या कोथळी गावामध्ये ग्रामपंचायत निवडून आणा म्हणा एकदा, फक्त 7 लोकांमध्ये बस, बाकी आमचं आम्ही बघून घेऊ. मंत्री कोण, पालकमंत्री कोण, आम्ही कोणत्या खात्यावर राहू, आम्ही आमचं बघू. तुम्ही तुमच्या गावामध्ये बोदवडमध्ये एखादं नगरपालिका किंवा ग्रामपंचायत निवडून तर आणा, मग आमच्याशी बोला. माझी काळजी करू नका, मी बरोबर आहे, मी बरोबर आहे माझ्या ठिकाणी. तुमची अवस्था काय झाली आहे, दोन दोन वेळा तुम्ही विधानसभेला पडताय, तुमच्या गावातली ग्रामपंचायत नगरपालिका तुमच्याकडे नाही आहे, काय तुमचं नाही त्याच्या ठिकाणी.
हो, एकनाथ खडसेंनी पालकमंत्री पदावरून टीका केली होती तुमच्यावर. त्यांनी म्हटलं होतं की लोकचातरी लाचारपणे मागणी केली जाते, स्वाभिमानाने पालकमंत्रीपद मिळालं पाहिजे.
आजचा विषय नाही. त्यांना म्हणा स्वाभिमान आहे, तुम्ही एकदा निवडून देऊन दाखवा म्हणा ग्रामपंचायतमध्ये तुमच्या गावाच्या, मग तुमचा स्वाभिमान बघू म्हणा आपण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.